हाय, आज माझा माझ्याकडे परत एकदा प्रश्न आलेले आहेत, तर ते आपण प्रश्न घेऊया. कोमल सावंत यांचा प्रश्न आलेला आहे मॅरेज लाईफसाठी. ओके, कोमल सावंत यांचं मॅरेज होईल का? कोमल, आपण तुमच्यासाठी प्रश्न घेतोय, बघूया तुमच्या मॅरेज लाईफसाठी तुमचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं मॅरेज होईल का, याच्यासाठी आपण चेक करूया. ओके, कोमल सावंत यांचं मॅरेज होईल का? ओके, मेबीमध्ये कार्ड आलं आहे कोमल, थोडासा डिले होऊ शकतो. ओके, पार्टनरविषयी बघूया. तुम्ही विचारलं होतात की गव्हर्नमेंट जॉबवालाच मिळेल काय तुम्हाला, तर त्याच्याविषयी आपण चेक करूया. पार्टनर कोमल सावंतला गव्हर्नमेंट जॉबवालाच मिळेल का? कोमल सावंतला गव्हर्नमेंट जॉबवालाच पार्टनर मिळेल का? कोमल सावंतला गव्हर्नमेंट जॉबवालाच. ओके, दोन्हीही कार्ड मेबीमध्ये मेबीमध्ये आलेत. ओके, ज्या वेळेला आपण मॅरेजचं बघितलं त्यावेळेला सुद्धा आणि ज्या वेळेला पार्टनरचं आपण बघितलं त्यावेळेला सुद्धा. फ्युचरसाठी पार्टनर कसा राहील कोमल सावंतसाठी? फ्युचरसाठी पार्टनर कसा राहील कोमल सावंतसाठी? मॅरेज लाईफसाठी काही मेसेज आहे का कोमलचा? कोमल, सगळे मेबीमध्ये कार्ड आलेत. ओके, ज्या वेळेला मेबीमध्ये कार्ड येतात त्यावेळेला थोडी सिच्युएशन अपडाऊनमध्ये असते. ओके, थोडासा बॅलन्स तुमच्या लाईफचा तुम्ही करण्याचा प्रयत्न करताय. ओके, आणि पार्टनरविषयी जरी तुम्ही विचारलात तरी अजून तरी मला दिसत नाही आहे तुमचा योग तसा काही लग्नाचा, थोडासा डिले वाटतोय मला. ओके, सगळे मेबीमध्ये कार्ड आलेत तुमच्यासाठी. मी गायडन्स चेक करते, गायडन्स काय येतो आणखीन बघूया आपण. कोमल सावंतसाठी गायडन्स काय आहे का कोमल सावंतसाठी? गायडन्स येस आलाय. ओके, पण थोडासा डिले होणार. थोडासा डिले होणार कोमल, थोडासा वेट करावा लागणार तुम्हाला. येसमध्ये आलेत गायडन्समध्ये, त्याच्यामुळे फिफ्टी पर्सेंट धरा, थोडंसं फिफ्टी पर्सेंट धरायला काय हरकत नाही आहे.
मी अंदाजे एक सांगते तुम्हाला, सहा ते सात महिन्याचा कालावधी असू शकतो तुमच्या मॅरेज लाईफसाठी. पण थोडासा मेबीमध्ये कार्ड, तिन्ही कार्ड मेबीमध्ये आलेले आहेत, तुम्हाला गायडन्स फक्त एसमध्ये आलेलं आहे, तर त्याच्यामुळे थोडासा डिले होणार तुमच्या मॅरेज लाईफसाठी. ओके. आणि तुम्ही मला गव्हर्नमेंट जॉबचं पण विचारलं होतं ना, तर गव्हर्नमेंट जॉबसाठी पण मेबीमध्येच आलेलं होतं, त्याच्यामुळे मी गॅरंटी नाही देऊ शकत की तुम्हाला गव्हर्नमेंट जॉबचाच भेटेल म्हणून. ओके, जसे कार्ड आले तसं मी तुम्हाला आन्सर आउट केलेलं आहे. बघा आणखीन आता वृषाली गायकवाड आहे, त्यांचा पण लग्नाविषयीच प्रश्न आहे आपल्या आपल्याकडे, तर आपण चेक करूया वृषाली गायकवाड. आता नेक्स्ट टाईम कधी दिलात कोणी प्रश्न तर प्लीज पहिले जन्मतारीख द्या, कारण काय तो नाव खूप जणांचे एकसारखे असतं. जन्मतारीख दिलात तर थोडंसं चेकिंग करायला बरं पडतं. नेक्स्ट टाईम कधीही क्वेश्चन दिलात, प्रश्न दिलात तर जन्मतारीख द्या. ओके, वृषाली गायकवाड हिच्या मॅरेज लाईफसाठी तिचं मॅरेज होईल का? वृषाली, पहिलं सुरुवातीला तर आपण तुमचं मॅरेज होईल का हे चेकआउट करूया, नंतर सेकंड म्हणजे तुमच्या पार्टनरसाठी. वृषाली, ओ थ्री ऑफ सॉर्टचं कार्ड आले, म्हणजे हार्टब्रेक दाखवते, नो चाले. आणि दुसरं म्हणजे the empress, ते एसमध्ये आलं आहे. ह्याच्यात पण मी फिफ्टी पर्सेंटच तुम्हाला सांगू शकते. ओके, जसं मी कोमल सावंतचे सांगितलं तसंच मी तुम्हाला ह्याच्यामध्ये पण सांगू शकते. तुमचा पार्टनर कसं आहे आपण चेक करूया. मला पण तुमच्या मॅरेज लाईफमध्ये असं वाटतं की डिले आहे, वेळ लागणार, तुमचं इतक्यात ठरेल, आणि जरी ठरलं तरी थोडंसं व्यवस्थित सगळं चौकशी वगैरे करून करा. पार्टनर कसा असेल चेक करूया. वृषाली गायकवाड यांचा पार्टनर कसा असेल? ओके वृषाली, तुमचं आत्ता तरी मला वाटत नाही आहे, सहा सात महिने त्याच्यापेक्षा जास्त पण कालावधी तुमच्या मॅरेज लाईफसाठी होऊ शकतो. ओके, पार्टनर जरी भेटला ना तो हार्ड वर्किंग खूप असणार आहे, किंवा हार्ड वर्क केल्यानंतर त्या गोष्टी त्याच्या लाईफमध्ये त्याला मिळणार आहेत, असं काहीतरी पार्टनरची एनर्जी येते. इतका दिल खुलासा असेल असं म्हणजे कार्ड थ्रू तरी मला समजतंय. ओके, एक म्हणतो ना, एक त्याच्याच दुनियामध्ये राहणारा एखादा व्यक्ती, तसं काहीच आहे का? मी चेक करते तुमच्यासाठी, गायडन्स बघते. वृषाली, गायडन्स बघूया मॅरेज लाईफसाठी प्लस तुमचं मॅरेज लाईफ प्लस तुमचं पार्टनरसाठी. ओके, गायडन्स काय आहे वृषालीसाठी? मॅरेज लाईफ प्लस त्यांचा पार्टनर, मॅरेज लाईफ प्लस त्यांचा पार्टनर कसा असेल? Marriage life plus partner guidance check करूया. आत्ता ना I think असं मला वाटतंय काही तुमचे ग्रह किंवा काही असे सिच्युएशन तुमचे आहेत त्या थोड्याशा अजून डिले होणार तुम्हाला. अजून तुम्ही त्या एक चक्र असतंय ना, त्या चक्रामधून थोडंसं बाहेर नाही आलेला. म्हणजे आपले जे काही ग्रह वगैरे असतात त्या थ्रू मी तुम्हाला मेसेज देते की ते अजून कंप्लीट नाही झालेलं. ते कंप्लीट व्हायला थोडासा वेळ थोडासा दिसतोय मला, थोडासा वेळ होऊ शकतो. मी तुम्हाला टाईम सांगते, सहा सात महिने किंवा त्याच्यापेक्षा जास्त टाईम तुमच्या मॅरेज लाईफसाठी असू शकतो. आणि जरी तुम्ही मॅरेज लाईफसाठी बघितलात किंवा तुम्हाला जर तसं स्थळ आलं तर प्लीज चौकशी व्यवस्थित करा. ओके, गव्हर्मेंट जॉब वगैरे आहे याच्यासाठी हे करू नका, व्यवस्थित चौकशी वगैरे करूनच तुम्ही पुढे तुमचं काय असेल ते करा. ओके, मी तर तुम्हाला सजेस्ट करेल, बाकी तुमचा निर्णय आहे. सृष्टी यांचा एक प्रश्न आहे, आपण बघूया. त्यांनी शिक्षणासंदर्भातलं विचारलंय. ओके, हां, सृष्टीला जॉबचं शिक्षण, सृष्टीसाठी जॉबचं शिक्षण कसं असेल? सृष्टीसाठी जॉबचं शिक्षण कसं असेल? स्टुडंटचं शिक्षण कसं असेल? स्टुडंटचं शिक्षण कसं असेल? सृष्टी, एक मेबीमध्ये आणि एक एसमध्ये आलं आहे तुम्हाला. ओके, गायडन्स मी काढते. येस, गायडन्स चांगला आहे तुम्हाला. प्लॅनिंग तुमचे आहेत आणि तुम्ही त्याच्यावर वर्क करू शकता. आणि जर हे तुम्हाला तुमच्या जे शिक्षण तुम्हाला जसं हवं आहे ना, तुम्ही जसं विचारलात मला प्रश्न, जर तसं जर केला तर त्याच्यामध्ये ग्रोथ पण तुम्हाला डेफिनेटली मिळू शकते. ओके, ग्रोथ पण मला दिसते. आणि ज्यावेळेला आपण गायडन्स काढलं त्यावेळेला गायडन्समध्ये पण चांगलं आहे. सिक्स ऑफ कपचं का कार्ड आलेलं आहे तुम्हाला. ओके, गायडन्स पण चांगलं आहे. थ्री ऑफ कपचं पण कार्ड आहे. इमोशनल लेवलवर थोडं दाखवते. ओके, न्यू आयडिया, न्यू गोष्टींवर तुम्ही काही ना काहीतरी करू शकता. नोचं कार्ड आलेलं नाही आहे, मे बीमध्ये आले म्हणजे फिफ्टी पर्सेंट तुम्ही धरू शकता, त्याच्यापेक्षा जास्त, कारण मी सत्तर ते ऐंशी टक्के तुम्हाला सांगते याच्यामध्ये तुम्ही करू शकता, कारण की तुम्हाला गायडन्समध्ये पण यस आलेलं आहे. ओके, तर तुम्ही करू शकता. जर पहिलेच मे बीमध्ये दोन्ही कार्ड पडले असते तर थोडंसं मी तुम्हाला सांगितलं असतं फिफ्टी पर्सेंट, पण काय हरकत नाही, साठ ते सत्तर टक्के धरायला हरकत नाही. ओके, योगेश यांचा पण प्रश्न आहे. योगेशचा त्यांच्या कामासंदर्भातला प्रश्न आहे, काही कामांचा प्रॉब्लेम होतो त्यांना.
ॲक्च्युली त्यांना प्र प्रेझेंट आणि फ्युचर चेक करायचं आहे त्यांचं आत्ताचं सडनली. योगेशचं प्रेझेंट कसं असेल? योगेश ह्यांचं प्रेझेंट कसं असेल सध्याचं? ओके योगेश, तुमचं थोडंसं कन्फ्यूज झाला आहात तुम्ही, कळत नाही, गोंधळ झाला आहे तुमच्या लाईफमध्ये. तुम्ही काय करायचं, काय निवडायचं, कशा गोष्टी हँडल करायचं, थोडासा तुमचा डेफिनेटली काय ना काहीतरी हँडमॅनचं कार्ड आलं आहे, गोंधळ खूप होतं आहे. काय गोष्टी सोडून देताय, let go करताय, परत परत आणखीन त्या गोष्टीमध्ये तुम्ही थोडंसं अडकताय असं मला वाटतंय. आत्ता प्रेझेंट प्रेझेंटमध्ये तुमची ही स्थिती आहे, वर्तमानमध्ये ही तुमची सध्याची सिच्युएशन आहे. फ्युचर कसं आहे योगेशसाठी? फ्युचर कसं आहे योगेशसाठी? फ्युचर लाईफ कसं असेल? ओके, बॉटमची एनर्जी चेक करूया. मिळणार नवीन नवीन गोष्टी तुमच्या फ्युचरमध्ये तुम्हाला काही ना काहीतरी डिसाईड करायला भेटणार, नवीन नवीन गोष्टी तुमच्याकडे येणार आहेत आणि तुम्ही त्याच्यावर डेफिनेटली छानपणे वर्क पण करणार आहेत. तुम्ही नक्की वर्क करणार आहेत. आणि जेव्हा टॉवरचं कार्ड येतं ना त्यावेळेला थोडं लॉंगमध्ये जाणार तुम्ही. फ्युचर लगेच तुमचं जसं तुम्हाला पाहिजे तसं नाही डिसाईड होत आहे किंवा दिसत नाही आहे तसं, थोडंसं लॉंगमध्ये गोष्टी जाऊ शकतं किंवा सडन चेंज आल्यामुळं एखाद्या बदली बदली होऊ शकते किंवा एखादी गोष्ट काहीतरी चेंज होऊ शकते तुमच्या लाईफमध्ये. थोडासा सडनली चेंज एखादा तुमच्या लाईफमध्ये येऊ शकतो. ओके, तो जास्त इफेक्टिव्ह नसणार आहे तुमच्यासाठी. फ्युचरमध्ये थोडंसं आणखीन तुम्हाला हार्डवर्क करावं लागणार आहे. मी तर तुम्हाला सांगते, ह्या कार्ड थ्रू मी तुम्हाला मेसेज देते, थोडंसं आणखीन हार्डवर्क तुम्हाला करावं लागणार आहे. ओके, बॅलन्स करणार तरी पण तुम्ही तुमच्या लाईफमध्ये जरी हार्डवर्क झाला ना तरी तुम्ही स्ट्रॉंगली तिथे बॅलन्समध्ये व्यवस्थित उभे राहणार आहे तुमच्या ह्याच्यामध्ये. ओके, आणि बघा तुमची धनुरास असेल तर धनुराशीसाठी हा मेसेज आला आहे. मेष राशीसाठी, मेष आणि धनु पण तुमच्या असेल बघा, मेष किंवा धनुरास असेल तर त्याच्यासाठी हा मेसेज होता. ओके, आत्ताचे हे सगळे मेसेज होते. आता ॲक्च्युली मी फ्री सेशनमध्येच हे सगळे प्रश्न घेते, पण काय हरकत नाही, काहीसाठी काही काहींसाठी खूप इम्पॉर्टंट प्रश्न असतात त्याच्यामुळे मी घेतलेत. बघा आता तुम्ही मला मेसेजमध्ये सांगा तुम्हाला कसं वाटलंय. ठीक आहे, thank you so much.